श्रीराम समर्थ. श्रीमद् दासबोध दशक प्रथम स्तवन नाम समास दुसरा : गणेशस्तवन. श्रीराम. ओम नमो जी गणनायका, सर्वसिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा, माझिये अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक्शून्यास वदवावे, कृपा कटाक्षे करुनी. तुझिये कृपेचे निबळे, वितुळती भ्रांतीची पडळे, आणि विश्वभक्षके काळे दास्यत्व कीजे. येता कृपेची निज उडी, विघ्ने कापती बापुडी, होऊनी जाती देशधडी नाममात्रे. म्हणोनी नामे विघ्नहर, आम्हा अनाथांचे माहेर, आदी करुनी हरिहर अमर वंदिती. वंदुनिया मंगळनिधी, कार्य करिता सर्व सिद्धी, आघात अडथाळे उपाधी बाधू सकेना. जयाचे आठविता ध्यान, वाटे परमसमाधान, नेत्री रिघोनिया मन, पांगुळे सर्वांगी. सगुण रूपाची ठेव, महालावण्य लाघव, नृत्य करिता सकळ देव तटस्थ होती. सर्व काळ मदोन्मत्त, सदा आनंदे डुलत, हरुषे निर्भर मुदित, सुप्रसन्न वदनु. भव्य रूप वितंड, भीममूर्ती महाप्रचंड, विस्तीर्ण मस्तकी उदंड, सिंदूर चर्चिला. नाना सुगंध परिमळे, थबथबा गळती गंडस्थळे, येथे आली षट्पद कुळे, झुंकार शब्दे. मुरडी वशुंडा दंड सरळे, शोभे अभिनव आवाळे, लंबित अधर तीक्ष्ण गळे, क्षणक्षणा मंद सत्वी. चौदा विद्यांचा गोसावी, हरस्वलोचन तेहि लावी, लवलवित फडै कावी, फडै फडै कर्ण थापा. रत्नखचित मुकुटी झळाळ, नाना सुरंग फाकती कीळ, कुंडले तळपती नीळ, वरी जडले चमकती. दंत शुभ्र सद्दट, रत्नखचित हेमकट, तया तळवटी पत्रे नीट, तळपती लघु लघु. लवथवीत मलपे दोंद, वेष्टीत कट्ट नागबंद, क्षुद्र घटिका मंद मंद, वाजती झणत्कारे. चतुर्भुज लंबोदर, कासे कासिला पितांबर, फडके दोंदीचा फणीवर, धुधुकार टाकी. डोलवी मस्तक जिव्हा लाळी, घालून बैसला वेटाळी, उभारोनी नाभी कमळी, टकमका पाहे. नाना याती कुसुममाळा, व्याळ पर्यंत रुळती गळा, रत्नजडित हृदय कमळा, वरी पदक शोभे.
शोभे परश आणि कमळ अंकुश तीक्ष्ण ते जाळ एके करी मोदक गोळ तयावरी अतिप्रीती. नटनाट्य कळाकुसरी नाना छंदे नृत्य करी ना टाळ मृदांग भरोवरी उपांग हुंकारे. स्थिरता नाही एक क्षण चपळ विषयी अग्रगण साजिरी मूर्ती सुलक्षण लावण्य खाणी. रुणझुणा वाजती नेपुरे वाकी बोभाटती गजरे घागरिया सहित मनोहरे पाऊले दोन्ही. ईश्वर सभेस आली शोभा दिव्यांबरांची फाकली प्रभा साहित्य विषयी सुलभा अष्टनायका होती. ऐसा सर्वांगे सुंदरू सकळ विद्यांचा आगरू त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे. ध्यान गणेशाचे वर्णिता मतिप्रकाश होय भ्रांता गुणानुवाद श्रवण करिता वोळे सरस्वती. जयासी ब्रह्मादिक वंदिती तेथे मानव बापुडे किती असो प्राणी मंदमती तेही गणेश चिंतावा. जे मूर्ख अवलक्षण जे की हीनाहुनी हीन तेची होती दक्ष प्रवीण सर्व विषयी. ऐसा जो परमसमर्थ पूर्ण करो मनी पूर्ण करी मनोरथ सप्रचित भजन स्वार्थ कलौ चंडी विनायकौ. ऐसा गणेश मंगळमूर्ती तो म्या स्तविला यथामती वांछा धरून चित्ती परमार्थाची. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गणेशस्तवन नाम समास दुसरा संपूर्ण. श्रीराम.